नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, सरकारने या योजनेसाठी कोणता निर्णय घेतला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत काही पुरुषांनी अर्ज भरले आणि त्यातील एकाच्या तर खात्यात अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांच्या घरात हप्तासुद्धा जमा झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. या योजनेत काही बोगस लाभार्थी घुसल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत काही पुरुषांनी अर्ज केल्याचे वृत्त समोर आले आहे. तसेच बोगस लाभार्थ्यांनी योजनेत घुसखोरी केल्याचे सिद्ध झाले आहे. लाडकी बहीण योजनेत काही पुरुषांनी अर्ज भरले आणि त्यातील एकाच्या खात्यात अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांच्या घरात हप्तासुद्धा जमा झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार खडबडून जागे झाले आहे. मित्रांनो, राज्य सरकारने अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी आता कंबर कसली आहे. त्यामुळे ज्यांनी या योजनेसाठी काही कारनामे केले असतील तर ते उघड होण्याची शक्यता आहे, कारण सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तर काय निर्णय घेतला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटण्याचा प्रकार प्रकाराला आळा घालण्यासाठी आता अर्जाची कडक तपासणी करण्यात येणार आहे. तर बोगस अर्ज आढळल्यास संबंधितावर म्हणजेच ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यावर गुन्हे दाखल करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे लाटण्याचा प्रकारनंतर महिला आणि बालविकास विभाग आता खडबडून जागे झाले आहे. यापुढे अर्जाची सखोल छाननी करण्याचा सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.